अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील काही जिल्ह्यात पुढील तीन ते चार तासात हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. या संदर्भातील अपडेट भारतीय हवामान विभागाने दिलेली आहे, असं पुणे विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर यांनी एक्स वरून पोस्ट दिलेली आहे. डॉक्टर होसाळीकर यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय की पुढील काही तासात राज्यातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. तर काही भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याची देखील शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदा मान्सून दोन दिवस आधीच केरळमध्ये दाखल झालाय. दरम्यान मान्सून लवकरच महाराष्ट्रात देखील पोहोचण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी हवामान विभागानं राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज वर्तवलाय. गुरुवार सहा मे पर्यंत गोव्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्याचप्रमाणे डॉक्टर होसाळीकर यांनी एक्स पोस्टमध्ये असं म्हटलंय की पुढील काही तासात राज्यातील सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या बळीराजाला देखील या बातमीचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी देखील पोहोचवायला विसरू नका.